नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण अंदाजित कट ऑफ पाहणार आहोत. कशाचा? तर एक जूनला पार पडलेले combine group C combine group सीचा अंदाजित कट ऑफ आपण काय करणार आहोत तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, आता अंदाजित कट ऑफ पाहायच्या अगोदर आपल्याकडे थोडासा सोर्स आपल्याकडे असणं गरजेचं आहे. तर हे बघा, आता हे चॅनल कोणतं आहे तर M P S C guidance नावाचं एक टेलिग्राम चॅनल आहे. त्यावर त्यावर हे त्यांनी टाकलं होतं, मी तिथून घेतलेलं आहे. तर त्यांनी इथं काय टाकलेलं आहे बघा, इकडं हा जो स्कोर आहे हा कोणाचा आहे तर ज्यांनी संयुक्त गट ब दोन हजार चोवीस दिली होती, म्हणजे जी दोन फेब्रुवारीला झालेली परीक्षा आहे त्या परीक्षेत या मुलांना एवढा स्कोर आलेला होता आणि त्याच मुलांचा आजचा स्कोर, आजच्या आन्सर कीनुसार संयुक्त गट कचा दोन हजार चोवीसचा स्कोर इथं त्यामध्ये किती तफावत दिसते ते आपण पाहू अगोदर आणि त्यावरून किती अंदाजित कट ऑफ लागू शकतो ते आपण पाहू. तर बघा, हा जो एक्स वाय झेड विद्यार्थी याचा गट बचा स्कोर होता बावन्न, तर आता त्याचा किती कमी मार्क झालेले आहेत तर तीन मार्क त्याचे कमी झालेले आहेत, म्हणजे आता त्याचा स्कोर एकोणपन्नास येतोय. त्यानंतर या विद्यार्थ्याचे तर किती तब्बल किती कमी झालेत बघा, एकोणसाठ स्कोर होता, एकोणसाठवरून तो एकेचाळीसवर आलाय, म्हणजे तब्बल त्याचे अठरा मार्क कमी झाले. किती? तब्बल अठरा मार्क कमी झालेले आहेत. त्यानंतर हा जो आहे याचा चौसष्टवरून छप्पन आलाय, म्हणजे हा पण आठ मार्क कमी झाले त्याचे. त्यानंतर हा सेहेचाळीसवरून त्रेपन्न, म्हणजे याच्यामध्ये सातची वाढ झालेली आहे, म्हणजे काहीचे वाढ पण झालेत, असं नाही की प्रत्येकाचंच कमी झालं आहे, कारण त्याला त्यावेळेस त्याचा अभ्यास नसेल अशा काही गोष्टी मॅटर करतात. परंतु जास्त जणांचे कमी झालेत, वाढणारे फक्त कमी आहेत. आता बघा, हा हा याच एकाचा वाढला आहे फक्त, याचा परत कमी झाला आहे, हे याचा वाढला आहे फक्त. आता हा सदुसष्टवरून चौवेचाळीसवर आला आहे, हा छप्पनवरून सत्तेचाळीसवर आला आहे, कमी झाला याचा, हा तेवढ्याला तेवढाच राहिला आहे, हा याचा फक्त एक सव्वा सव्वा एक पावणे दोन किती हा पावणे दोन वाढलेत फक्त. त्यानंतर याचा परत कमी झाला आहे, याचा परत कमी झाला आहे, म्हणजे बघा याचा फक्त वाढला आहे, त्यानंतर फक्त याचा वाढला आहे, बाकी सगळ्यांचे काय झाले आहेत कमी झालेले आहेत. तर यावरून आपण एक अंदाजित कट ऑफ काढू शकतो. बघा खाली पण हे बघा खाली पण भरपूर जणांचे इथे पाहू शकता तुम्ही सर्वांचे. बघा याचा त्रेसष्टवरून एकावन्नवर आला आहे, हा चौसष्टवरून साठवर आला आहे, हा बावन्नवरून पन्नासवर आला आहे, हा याचे चार वाढलेत फक्त, बाकी हा पण कमी कमीच झाला आहे, सॉरी हा हा थोडा वाढला आहे. त्यानंतर हा चौवेचाळीस होता, हा चौवेचाळीसहून तर डायरेक्ट छत्तीसवर आला आहे. त्यानंतर याचे दोन वाढलेत, त्यानंतर याचा तेवढंच आहे. म्हणजे एक फक्त एवढे. आता हे किती पाहिलेत आपण जवळपास वीस एक जण पाहिलेत, या वीस एक जणांपैकी फक्त तीन चार जणांचे मार्क काय झालेले आहेत, वाढलेले आहेत, बाकी सगळ्यांचे कमी झालेले आहेत. तर बघा, कट ऑफसाठी सर्वात महत्त्वाचा जो फॅक्टर ठरतो तो म्हणजे जागा. तर हा जे ही जी कंबाईन ग्रुप बी होती हिला जागा किती होत्या, चारशे ऐंशी. आणि आताची जी आपली ही ग्रुप सी आहे हिला जागा किती आहेत, तर हिला जागा आहेत टोटल आता सध्या चौदाशे त्र्याहत्तर. किती आहेत, तर चौदाशे त्र्याहत्तर जागा आहेत, म्हणजे याच्या तीन पट जागा आहेत. किती, तीन पट जागा आहेत. आणि तुम्हाला तर माहीतच असेल, शंभर नव्वद ते शंभर जागा जर वाढल्या, किती, नव्वद ते शंभर जागा वाढल्या अंदाजित, तर कट ऑफ हा एक ते सव्वा एक मार्काने खाली येतो. किती, एक ते सव्वा एक मार्काने कट ऑफ हा खाली येतो. मग हा तब्बल एवढ्या म्हणजे एक सरासरी शंभर जागेला कट ऑफ एक मार्काने खाली येतो, एक ते सव्वा एक मार्काने असं पकडा. तर आता इथे जवळपास हजार जागा जास्त आहेत, किती, हजार. तर मग हजार जागेला कट ऑफ हा दहा ते बारा मार्काने खाली यायला पाहिजे. किती, दहा ते बारा मार्काने. मग मला तुम्ही सांगा, ग्रुप बीचा कट ऑफ किती लागला होता, तर ग्रुप बीचा चारशे ऐंशी जागेला किती लागला होता, तर बासष्ट पॉईंट पन्नास. किती, बासष्ट पॉईंट पन्नास. आणि या किती आहेत, चौदाशे त्र्याहत्तर, म्हणजे याच्यात दहा पट जागा आहेत. किती, दहा पट जागा आहेत. तर जागा दहा पट असतील तर सॉरी दहा पट दहा पट जागा नाही तर हजार हजार जागा काय आहेत, जास्त आहेत. तर हजार जागा जास्त असेल तर आपण पाहिलं शंभर जागा वाढल्या तर शंभर जागा वाढल्या तर कट ऑफ एक ते सव्वा एक मार्काने खाली येतो. तर मग हजार जागेला कट ऑफ कितीने खाली यायला पाहिजे, दहा ते बारा मार्काने खाली यायला पाहिजे. मग बासष्टमधून दहा ते बारा जर वजा केले तर किती राहतात, पन्नास ते बावन्न, पन्नास ते बावन्न. ओके, हे कधी होत, असं कधी होतं, जर पेपरची काठिण्य पातळी समान असेल तर दहा मार्काने खाली येतो, दहा ते बारा, कारण जागा हजार जास्त असल्यामुळे आणि पेपर दोन्ही पण सारखे असते तर दहाने बा दहा ते बाराने खाली येतो. मात्र ग्रुप सीचा पेपर हा ग्रुप बीपेक्षा कठीण होता, त्यामुळे कट ऑफ हा पन्नास ते बावन्नपेक्षाही आणखी तीन ते चार मार्काने काय होणार आहे, खाली येणार आहे. कशामुळे, दहा मार्काने खाली कशामुळे येणार, तर हजार जागा जास्त आहेत म्हणून दहा मार्काने खाली येणार. आणि त्याच्यावर आणखी त्याच्यामधून तीन ते चार मार्क मार्काने आणखी खाली काय येणार, कारण ग्रुप सीचा पेपर हा ग्रुप बीपेक्षा कठीण होता, हे एक त्याला रिझन आहे. तसेच आणखी एक रिझन असे की भरपूर विद्यार्थी ॲबसेंट होते, प्रत्येक हॉलमध्ये पाच ते सहा विद्यार्थी ॲबसेंट होते, हे बी एक रिझन होतं. आणि आणखी एक रिझन होतं म्हणजे की जे भरपूर असे काही आणखी हुशार विद्यार्थी आहेत ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट काय आहे, तर टायपिंग टायपिंग सर्फि सर्टिफिकेट त्यांच्याकडे नाही.
टायपिंग सर्टिफिकेट नसल्यामुळे भरपूर जण काय करतात, हा ग्रुप सीचा फॉर्म भरत नाही, त्यामुळे कट ऑफवर काय होतो, त्याचा परिणाम होतो. तर या सर्व गोष्टींचा विचार करता आपण जर एक्सपेक्टेड कट ऑफ पाहायला गेलं तर एक्सपेक्टेड कट ऑफ हा एस सीपासून सुरू करू आपण, एस सी सॉरी एस टीपासून सुरू करू. एस टीचा राहील चाळीस ते बेचाळीस, किती चाळीस ते बेचाळीस x expected cut off S टीचा राहील. त्यांच्या त्यांच्या महिलांनी एस टीच्या महिलांनी याच्यामधून दोन तीन कमी करायचे आणि याच्यामधून दोन तीन कमी करायचे. त्यानंतर एस सीचा राहील बेचाळीस ते चौवेचाळीस, एस सीचा काय राहील बेचाळीस ते चौवेचाळीस. त्यानंतर आता पाहू आपण ई डब्ल्यू एस, तर ई डब्ल्यू एसचा कट ऑफ राहील चौवेचाळीस ते सेहेचाळीस, किती चौवेचाळीस ते सेहेचाळीसच्या दरम्यान ई डब्ल्यू एसचा कट ऑफ राहील. आणि आता बाकी सर्व कॅटेगरी, आता बाकी इतर राहिलेल्या सर्व कॅटेगरी, त्यामध्ये मग ओपन आलं, एस सी बी सी आलं, ओ बी सी आलं आणि बाकी इतर कॅटेगरी ज्या काही राहिल्यात त्यांचा कट ऑफ राहील सत्तेचाळीस ते एकोणपन्नास, किती सत्तेचाळीस ते एकोणपन्नास एवढा कट ऑफ राहू शकतो आत्ताच्या जागेवर. किती चौदाशे त्र्याहत्तर जागेवर, आत्ताची जागा किती आहे चौदाशे त्र्याहत्तर, या जागेवर एवढा कट ऑफ राहू शकतो. आणि महिलांचा याच्यामध्ये तीन ते चार मार्कांनी महिलांनी कमी पकडून चालायचा एवढ्या जागांसाठी, कारण चौदाशे त्र्याहत्तर जे जागा आहेत त्याच्या सोळा पट विद्यार्थी मेन्ससाठी घेतले जातात. मग चौदाशे त्र्याहत्तर चौदाशे त्र्याहत्तर गुणे जर सोळा केलं तर हे जवळपास होतात तेवीस हजार सहाशे होतात जवळपास. किती तेवीस हजार सहाशे विद्यार्थी, तब्बल एवढे विद्यार्थी आयोगाला मेन्ससाठी घ्यायचे आहेत. मग एवढे जर विद्यार्थी मेन्सला घ्यायचे असतील तर कट ऑफ हा नक्कीच काय होतो तर खाली येत असतो. ओके, तर अशा प्रकारे कट ऑफ राहील. हा एक अंदाज आहे, अंदाज जर आवडत असेल तर घ्या, नाहीतर बाकी तुम्ही तुमचं दुसरीकडे पाहू शकता, काही अडचण नाही. आणि जर तुमचा स्कोअर चांगला येत असेल आणि तुम्हाला मेन्सला बघा स्कोअर चांगला येत असेल तर मेन्सची तुम्हाला तयारी करावंच लागेल. त्यासाठी आपल्याकडे इंग्लिश व्होकॅब्युलरीचे संपूर्ण tricks paid P D F आहे. ती पेड पी डी एफ तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही चौऱ्याऐंशी किती चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करून ती paid P D F purchase करू शकता. त्याचा जर डेमो तुम्हाला पाहायचा असेल तर M P S C Baba tricks याच चॅनल, हेच आपलं यू आपलं M P S C Baba tricks म्हणजे यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनल दोन्हीचं नाव एकच आहे. ते चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.